कारण
रवी प्रकाश भानुसे, राहणार अकोली, तालुका परतूर. इथं आम्ही आता कालपासून सतरा तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहे. तीन तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं की अकोली ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार च्या बा बाबतीत. आता सतरा तारखेपासून उपोषण, आज दुसरा दिवस आहे आमच्या उपोषणाचा. तर जवळजवळ तेवीस चोवीस कोटी रुपयाचा घोटाळा आहे पाच सहा वर्षात. एक हजार अकराशे लोकसंख्येच्या गावात पांदन रस्ते म्हणा, सिमेंट रस्ते, प्युअर ब्लॉक, अंडरग्राऊंड नाल्या, म्हणजे असा खूप गैरव्यवहार झालेला आहे शासनाचा. कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. तर आणि शेततळे आहेत, असे काही शेततळे आहेत शेतकऱ्यांना माहीतसुद्धा नाही आहेत की आपल्या नावावर शेततळे घेतलेत म्हणून. शेतकऱ्याच्या माघारी शेततळ्याचे बिल पैसे उचलणं, पुन्हा विहिरी कागदा कागदपत्री विहिरी शेतकऱ्याच्या माघारी बऱ्याच काही विहिरी येतात.
कागदावर झाले समजा.
एकशे वीस विहिरी एक हजार लोकसंख्येच्या गावात एकशे वीस विहिरी झाल्यात, त्याच्यात पंचवीस तीस विहिरीचे कामच झालेले नाहीत. आणि तुमची शासनाची विहीर आहे एक सार्वजनिक पाणी पुरवठा विहीर, दहा फूट विहीर आहे, दहा अकरा लाखाची विहीर आहे ती.
सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या दोघांच्या संगनमतानं झालेला कारभार आहे.
सरपंच, ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांच्या संगमताने आणि काही संबंधित अधिकारी त्याच्यात.
रोजगार.